नमस्कार मंडळी, मी संजय पवार आपल्या दिव्यऊर्जा ज्योतिषीय प्रबोधन ह्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. ओम नमो आदेश. नमस्कार मंडळी, मी संजय पवार, आपण पाहत आहात दिव्यऊर्जा ज्योतिष प्रबोधन. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक कॉमन दुवा कसा पा म्हणजे पाळला पाहिजे, कसा पाहिला पाहिजे ज्योतिषीय कुंडलीशास्त्राच्या माध्यमातून ते पाहू. म्हणजे आता सर्वतोपरी आपण जर विचार केला ज्योतिषीय कुंडलीशास्त्राचा आणि प्रत्येक प्रश्नाचं ज्यावेळेस आपण आकलन करू किंवा त्याच्या उत्तरा संबंधित उत्तराच्या म्हणजे फलित शक्यतांचा विचार करतो किंवा एखादा एखाद्या उपायाच्या नादी लागतो, या सर्वातून ह्या सगळ्या घटनाक्रमातून आपल्याला नेमकं काय साधायचं असतं याचंच आपल्याला भान नाही राहत. बरोबर की नाही? राहतं का भान? कुंडलीत नेमकं काय आहे, माझा प्रश्न काय आहे, त्याच्या उत्तर म्हणजे त्या उत्तराचा नेमका कालावधी कुठला असावा, म्हणजे विचारलेल्या किंवा उपस्थित केलेल्या प्रश्नाच्या उत्तराचा नेमका कालावधी कुठला असावा. कारण काय होते, मुलगा जस्ट दहावी झालेला असतो आणि हा पुढे जाऊन ह्याने कुठल्या मार्गाला जावं हे प्रश्न विचारले जातात. मग ह्याच्या अमक्या पत्रिकेमध्ये अमुक ग्रहयोग आहे, मग शिक्षणाचे योग कसे आहेत वगैरे वगैरे सगळं आपण ह्या तर्कशास्त्राच्या पठडीमध्ये बसून आपण ते सगळं म्हणजे ते तर्क जुळवत असतो आपण. पण ह्या सगळ्या गदारोळामध्ये नेमकं आपल्याला काय करायचं आहे, म्हणजे ज्याची कुंडली आहे त्याला नेमकं काय करायचं असतं, काय साधायचं असतं हेच आपल्याला माहीत नाही आहे. बरोबर ना? म्हणजे त्याचा विचार देखील आपण करत नाही. आपण एक भरकटल्यासारखं फक्त बाबा आता शनी इकडे आलेला आहे, मग गुरु तिकडे गेलेला आहे, मग गुरुची गुणधर्म काय आहेत, गुरु ज्या स्थानात असेल त्या स्थानाचं हानी करतो, शनी ज्या त्या स्थानामध्ये असेल त्याचं त्याचा उद्धार होतो वगैरे वगैरे सगळे अनेक कंगोरे त्याच्यामध्ये जोडलेले आहेत.
मुळात <clears throat> शास्त्राने काय करणं अपेक्षित, म्हणजे शास्त्राने आपल्याला असं सांगितलं की तुम्हाला काय करणं अपेक्षित आहे याचा कधी विचारच करत नाही आपण. येते लक्षात? कारण काही जरी झालं, तुमची कुंडली कशीही असू द्या, तुमचं जन्म नक्षत्र गोचर कुठलंही असू द्या, तुमच्या पत्रिकेमध्ये कुठल्याही प्रकारचे शुभ अशुभ कुठलेही ग्रहयोग असू द्या, दशा अंतर्दशा महादशा कुठल्याही असू द्या, तुम्हाला काय करायचंय, म्हणजे तुम्हाला ने नेमकं काय साधायचंय हाच मुद्दा आहे ना. कारण ग्रह नक्षत्र गोचर ही तर सतत परिवर्तन साधते आहे, सतत बदल म्हणजे बदल दर्शवते ना आपल्याला. मग ने ह्या सगळ्या म्हणजे परिवर्तनशील ग्रहगोचर स्थितीमधली नेमकी आपल्याला नेमकं आपल्याला काय करायचं, काय साधायचं आहे ह्याचा कोणीच विचार करत नाही आहे. बघा, तुम्हाला पटलं तर बघा, विचार करा ह्या गोष्टीवर. आपल्याला ज्योतिषीय कुंडलीशास्त्रामध्ये दोनच मार्ग दिलेले आहेत. एक, मला माझ्या जन्मनक्षत्र गोचरीने म्हणजे विपत प्रत्यय आणि वध कोण कोण आलेले आहेत, विपत प्रत्यय वध हे अशुभताकारक आहेत, बरोबर ना. त्यांना सोडून बाकी सगळे शुभकारकच आहेत की नाही. मग जे शुभकारक आहेत ते त्यांचं काम करणार आहे ना, शुभता देण्याचं काम ते करणारच आहेत. मग आपल्याकडे काम कुठलं राहिलं, आपल्याला काय करायचं शिल्लक राहिलं, तर मला माझ्या जीवनामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये अशुभता ज्या ज्या मार्गाने प्रभाव परिणामकारक ठरणार आहे त्या अशुभतेला मला फक्त सांभाळायचं आहे ना. नाही विचार करत ना या गोष्टीचा. आपण कुठे गांगरून जातो, कुठे गोंधळात पडतो. जी वर ग्रहदशा सांगितली जाते, मांडली जाते किंवा ग्रहयोगांचं जे अवडंबर माजवलं जातं, शुभाशुभतेतलं शुभता ही झाकल्या जाते जाणीवपूर्वक आणि अशुभतेला ऐरणीवर घेतलं जातं, बरोबर ना.
अहो, शुभता किंवा अशुभता काय, दोन्ही घडणारच आहेत ना. पण तशीच कुंडली आहे, तशीच ग्रहस्थिती आहे, तसेच योग आहेत पत्रिकेमध्ये. मग त्यात घाबरायचे काय? तुम्हाला तुमच्या कुंडलीने सांगितल्याप्रमाणे नेमकं अशुभता काय ही शोधायला सांगितली आहे किंवा ही दाखवून दिलेली आहे. जी दाखवून मार्गदर्शित केलेली जी अशुभता आहे त्या अशुभतेला तुम्हाला फक्त सावरायचंय, त्याला शुद्ध संतुलित राखण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे जी अशुभता लाभणार आहे त्या अशुभतेमधली अशुभता तुम्हाला स्वच्छ करायची आहे आणि त्या अशुभतेला शुद्ध संतुलित राखून त्याच ग्रहयोगाचं, त्याच ग्रह ग्रह नक्षत्र गोचर परिणामाचे आपल्याला सदुपयोग साधण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. हेच आहे ना, दुसरं काय? जे ग्रह शुभ ठरतायत तुम्हाला ते तर शुभच फलित तुम्हाला देणार की नाही? त्यांच्या त्यांच्या टप्प्यामध्ये ते आले शुभतेच्या की ते शुभ फलित देणारच आहेत. तसंच अशुभ ग्रह नक्षत्र जी तुम्हाला ठरतात त्यांच्या टप्प्यात ते आले की ते बरोबर अशुभता देणारच ना. आता इथे तुम्ही तुम्ही म्हणण्यापेक्षा इथे आपण नेमकी पिनपॉईंट अशुभता पकडू शकतो का? नाही. नाही, आता माझ्यासाठी शनी भाग्यातून चाललेला आहे, त्यामुळे भाग्यस्थान माझं आता ॲक्टिवेट होईल, शनी मला शुभ आहे, फाईन, खूप चांगली चांगली म्हणजे हा दृष्टिकोन चांगला आहे, सकारात्मक दृष्टिकोन आहे. पण त्यावेळेस हे पण म्हणजे नजरेआड करून चालणार नाही आहे. एका शनीला फक्त भाग्यात गेल्यानंतर तुम्ही त्याचे गुणगान गाताय, पण त्याच कुंडलीमध्ये शनीला सोडल्यानंतर बाकीचे अकरा ग्रह आहेत की, आणि प्रत्येक ग्रहाला एकपाद, द्विपाद, त्रिपाद आणि विशेष अशा दृष्ट्या आहेत. मग शनी ज्या स्थानातून जाणार आहे, भाग्यातून जातोय, तर त्या भाग्यस्थानावर इतर ग्रहांची देखील दृष्टी आहे ना. इतर ग्रहांची ग गोचर स्थिती पण वेगवेगळी आहे ना, मग ते पाहायला नको का? कारण ह्या सगळ्या एकत्रित परिणामाचा जो प्रभाव आहे तोच प्रभाव फलित म्हणून समोर येणार आहे ना. मुद्दा लक्षात येतोय?
कारण नुसत्या आपल्या प्रश्नाशी निगडीत सगळ्यात पहिली गोष्ट अशी आहे की आत्तापर्यंत इतकी सवय, घाण सवय लागलेली आहे की त्या स्थानातील ग्रहांचा विचार करतात. एखाद्या प्रश्नासंदर्भातून त्या स्थानातील ग्रहांचा विचार करतात. वास्तविक तसं नाही आहे ना ते. प्रत्येक प्रश्नाला आपलं कुंडलीतलं स्थान दिलेलं आहे. हे प्रश्नानुसार तिथे स्थानं हायलाईट होतात ना आपल्याला. शिक्षणाचा प्रश्न असेल तर कुठला पंचम स्थान, संततीचा प्रश्न असेल तर पंचम स्थान, भाऊ बहिणीचा प्रश्न असेल तर लाभस्थान, पराक्रमस्थान, मित्रमैत्रिणी असेल किंवा लाभ असेल तर अकरावं स्थान, धन कुटुंब संबंधित काय प्रश्न असतील तर ते तुमचं द्वितीय स्थान. पण त्या स्थानावरती एकाच ग्रहाला गृहीत धरून चालतं का? बरं, नुसत्या ग्रहाला गृहीत धरून तर अजिबात चालत नाही, कारण ग्रहांना स्वतःलाच फलित नाही आहेत. मग त्या ग्रहाचं गोचरीचं नक्षत्र पाहायला नको का? कारण मागच्याही व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच आहे, फलित हे पंचांग अवस्थेमधून समोर येतं. ग्रह, नक्षत्र, नक्षत्र स्वामी, चरण स्वामी, राशी स्वामी. येते लक्षात? मग या सगळ्या गदारोळामध्ये मला नेमकं काय साधायचं आहे तर ते समजावून घ्या. प्रत्येकाला आपल्या कुंडलीमध्ये जी अशुभता डोकं वर काढणारी असते त्या अशुभतेलाच आपल्याला जपायचं असतं. त्याच अशुभतेला म्हणजे शुद्ध करून त्याच अशुभ परिणामाला संतुलित राखण्याचा प्रयत्न करायचा असतो. जे शुभ आहे, शुभदायक आहे, तर ती शुभता आपल्याला लाभणारच आहे. आपल्याला भीती असते, दडपण असतं आपल्यावरती, ते फक्त अशुभतेचं, होणाऱ्या त्रासाचं, बरोबर की नाही? तर फक्त अशुभतेचा विचार करा आणि तो विचार देखील तुम्हाला पिन पॉईंट करायला लाव लावलेला आहे तुमच्या जन्मनक्षत्र गोचरीने. नेमकं तुमच्या आयुष्यातली अशुभता काय असू शकते, कोण देऊ शकतो आणि कधी देऊ शकतात, किती प्रमाणात देऊ शकतात आणि त्याचा कालावधी कालावधी कधी कधी समोर येणार आहे, ह्या स संपूर्ण मुद्द्यांवरती स्पष्टपणे जन्मनक्षत्र गोचरीने आखणी करून दिलेली आहे, सांगून ठेवलेलं आहे.
प्रत्येक कुंडलीच्या शुभाशुभ भागाकडे बघायचं म्हटलं तर त्या कुंडलीचं जे जन्मनक्षत्र आहे त्या जन्मनक्षत्रामध्ये विपत, प्रत्यर आणि वध ह्या तीन पायऱ्याच फक्त अशुभतेच्या पायऱ्या ठरतात. आलं लक्षात? तर त्याचा विचार करा आणि त्या अशुभतेलाच संतुलित आणि अगदी संतुलित प्रमाणात राखण्यासाठी म्हणून प्रयत्न करायचा असतो. आणि ह्याच प्रयत्नाला तुम्हाला सहाय्य म्हणून म्हणजे सहाय्य ठरावं, तुमच्या प्रयत्नांना यश यावं, सहाय्य व्हावं म्हणूनच ही दिव्यऊर्जा जन्मनक्षत्र तेलार्काची निर्मिती केलेली आहे. साध्या सहज पद्धतीने तुम्ही तुमच्या जीवनातल्या अशुभतेला सक्षमपणे सामोरे जाऊ शकता. आता सामोरे जाऊ शकता म्हणजे काय? कारण ज्या काही शुभ अशुभ घटना घडणार आहेत आपल्या आयुष्यामध्ये त्या तुम्हालाच हाताळायच्यात ना, तुम्हालाच त्या घटना प्रसंगाला सामोरे जायचं आहे. तर तुम्हाला सक्षम होणं गरजेचं आहे की नाही? ती सक्षमता तुम्हाला कधी मिळणार आहे? ज्या वेळेस तुम्ही तुमच्या कुंडलीतील अशुभता जाणून घेतली आणि त्या ज अशुभतेला शुद्ध संतुलित राखण्याच्या प्रयत्ना म्हणजे प्रयत्नाच्या प्रयत्नामध्ये तुम्हाला सहाय्य काय काय घ्यायचे, कुठलं सहाय्य घ्यायचे हे समजून घेतलं की जीवन अगदी सुखी, समाधानी आणि सुखकर होईल की नाही. अगदी आत्मविश्वासाने आपण आपल्या जीवनातल्या प्रत्येक पायरीवरती यशाकडे जाऊ आपण. इथे लक्षात? तर तुम्ही तुमच्या जन्मनक्षत्रानुसार स्वतःच्या कुंडलीतला जो अशुभतेचा भाग आहे तो लक्षात घ्या आणि तेवढ्याच भागासाठी प्रयत्नशील राहा. शुभता आपल्याला नको म्हटली तरी शुभता भोगावीच लागणार आहे, आनंदाने एन्जॉय करावी लागणारच आहे. फक्त अशुभतेचं अवडंबर माजवून घेऊ नका, अशुभतेचं भयभीती ते भूत डोक्यात घेऊ नका. काही जरी झालं, शुभ अशुभ दोन्ही भोगायचीच आहेत आणि तुमची तुम्हाला भोगायची.
देव देखील त्याच्यामध्ये ढवळाढवळ करत नाही. कुठल्याही उपायाने अशुभता टळत नाही. मुद्दा लक्षात येतोय? स्पष्ट परखड आहे, पण मूळ मुद्दा आहे, मुद्दे म्हणजे महत्त्वाचा आहे. तुम्ही तुमची जन्मनक्षत्र गोचर व्यवस्थित जाणून घ्या आणि त्या अशुभतेला लीलया दैनंदिन पातळीवरती सहजपणे कसं आपण हाताळू शकू याचं नॉलेज घ्या, याचा माहिती याची माहिती घ्या आणि त्या दृष्टीने आपापल्या दैनंदिन जीवनाकडे पहा. ठीक आहे. विषय आवडला असेल तर आपल्या ह्या व्हिडिओला म्हणजे माहितीपूर्ण अशा माहितीपूर्ण व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनल आपलं आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ठीक आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये असाच छोटासा विषय घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत ओम नमो आदेश. शुभम भवतु.